वारकरी संप्रदाय व बहुजन समाजाच्या आराध्य दैवत असणाऱ्या पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या शासकीय समितीचे सभासद राजकीय क्षेत्रातील व ज्यांचा परमार्थाशी जवळून संबंध नाही असे सभासद निवडले आहेत. तीन जून दोन हजार सतराला शासनाने स्थापन केलेल्या समितीचे सभासद मटण मांस खाणारे असून त्यांचा परमार्थाशी जवळून संबंध नसताना त्यांची निवड वारकरी संप्रदायाला विचारात न घेता केल्याने वारकरी संप्रदायामध्ये नाराजी पसरली असून वारकरी संप्रदाय शासनाच्या या निर्णयामुळे दुखावला गेल्याचे चिन्ह दिसत आहे. याचेच पडसाद म्हणून येत्या तीस ऑगस्टला पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिराच्या समोर भजनी आंदोलन करणार असल्याचे हरिभक्त पारायण युवक मित्र बंडातात्या कराडकर यांनी तरडगाव तालुका फलटण येथे सेवन स्टार न्यूजच्या प्रतिनिधीशी केलेल्या चर्चेमध्ये सांगितले.
शासनानं जी समिती स्थापन केली ती समिती वारकऱ्यांचा कोणताही विचार न घेता एकदम राजकीय लोक आणि तेही सरकारच्या नियमामध्ये ज्यांचं पुनर्वसन करत असे काही लोक त्याच्यामध्ये घुसवले की ज्या लोकांचा परमार्थाशी कोणताही संबंध नाही, त्यांना परमार्थाचा गंध नाही, किंबहुना ते मांसाहारी आहेत आणि वारकरी संप्रदायाबद्दल त्यांच्याकडे कोणतंही अधिष्ठान नाही. त्यामुळे वारकरी संप्रदाय प्रक्षुब्ध झालेला आहे. आंदोलन आहे आणि हा जो संपूर्ण वारकरी संप्रदायाचं दैवत आहे त्याच्या दृष्टीने हा लढा महत्त्वाचा असल्यामुळे या आंदोलनामध्ये संपूर्ण वारकरी समाजानं आणि बहुजन समाजाने सुद्धा सक्रिय मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी वारकरी संप्रदायातर्फे मी त्यांना प्रार्थना करतो. रामकृष्ण.
Suraj Todkar, seven star news, Phaltan.